नवरीबाई. तर मंडळी, आजचा विवाह सोहळा कसा वाटला नक्की सांगा. आणि विहीनबाईंनी आम्हाला साड्या दिल्यात बघा. लाडाची सुनबाई. तर ह्या आहेत आमच्या विहीनबाई आणि नवरी पण आमच्या नात्यातलीच आहे, अक्काच्या छोट्या विहीनबाई आहेत. तर आणि नवरी ही अक्काच्या भाचीची मुलगी आहे, त्यामुळं दोन्हीकडचं पण आमंत्रण आहे. आणि नवरदेवाची आई आहे, आत्ताच भेट झाली आहे, आल्यापासून शोधते त्यांना. वेदांत
सर्व महिलांनी पुरुषांना विनंती की भोजन व्यवस्था सुरू झाल्यानंतर तरी भोजन घेण्यासाठी शेजारच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी जायचे.
या आहे नवरीची आई.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
इकडे बसलेले.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वागत या सुंदर अशा लॉन्स मध्ये आपल्यासाठी सुंदर अशी बैठक व्यवस्था.
अरुणराव सोनवणे, काळे साहेब, राळेगण सिद्धी याही मान्यवरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा.
त्यांच्याही दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत.
म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी हा सन्मान ठेवलेला आहे.
या ठिकाणी वरपिता माननीय जितेंद्र मगर या
स्वास्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरान् जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभं भवतु शुभलग्न सावधान.
सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान. असावी घरात तुमच्या रामायण गीता, मिळेल ज्ञान तुम्हा पठन करिता. असावी घरात तुमच्या.
सावधान लाभो.
विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता कनिष्ठदेवता चिंतन सावधान. ग्रामदेवता चिंतन सावधान. कुलदेवता चिंतन सावधान. विठ्ठल रुक्मिणी देवता चिंतन सावधान. वराडी एक चित्त सावधान. ताशा वाजंत्री एक चित्त सावधान.
आज या शुभमंगल प्रसंगी लोंढे परिवार आणि मगर परिवार या दोन्ही कुटुंबांच्या.
हॅलो.
खूप भूक लागलेली आहे, आता जेवण करतो. चला आता काय काय मेनू आहे बघूया आपण. जाऊ दे, नको. तर मंडळी, आजचा विवाह सोहळा कसा वाटला नक्की सांगा. आणि विहीनबाईंनी आम्हाला साड्या दिल्यात बघा. अं, मोठी ताई आली ना तिला आणि मला दिली, नको म्हणत होतो पण आता कसं आहे, आग्रह खूप केलाय त्यांनी, त्या तिथून सोडीनाच आम्हाला साड्या घेतल्याशिवाय. आणि लग्नाची एक परंपराच आहे बघा, मला तरी अजिबात आवडत नाहीये की आपण काही दिलं तर त्याच्या बदल्यात हे असं काही घ्यायला आवडत नाही, पण आता काय करता, ते म्हटलं शेवटचं लग्न आहे. तर आई, मी, बहिणी वगैरे सगळे आम्ही आलो होतो. खूप छान लग्न पार पाडलेलं आहे धूमधडाक्यात अगदी. नवरी आमच्याच नात्यातली आहे, नवरदेव आमच्याच नात्यातला आहे. नवरी म्हणजे काय, मोठ्या अक्काच्या भाचीची मुलगी, आणि नवरदेव म्हणजे मोठ्या अक्काच्या सुनाचा भाऊ, म्हणजे हे दुहेरी नातं आहे. आता हा एक परिवार झालेला आहे पुन्हा. तर चला आता आम्ही निघालेलो आहे. जेवण वगैरे केलं, छान स्वयंपाक होता.
तर आ- आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा. धन्यवाद. आज आलोय लग्नाला वृंदावन लॉन्स अँड रिसॉर्ट म्हणून, अ, नगर मनमाड हायवे जो रोड आहे त्या रोडवर अ, चिंचोली फाटा अ, इथे हे मंगल कार्यालय आहे. खूप छान गार्डन वगैरे सगळं आहे.